मी सुमित भाऊची शॉपिंग करून खूप दमलोय. सुमित भाऊ काय खर्च करतोय का? आ आ आ <laughs> तर त्या बघू आता. आणि हे सचिन सौरभचे पाहुणे. आज आहे 7 तारीख आणि आज आहे सुमित शेठचा साखरपुडा. <laughs> सुमित शेठची स्माईल बघा, पळतोय लांब लांब. क्षेत्रात ते कसे आले आणि इथे येण्यासाठी त्यांनी काय काय नाही केलं ते आता सांगणार आहेत. काहीतरी केलंय ना त्यांनी, थांबा ना. VIP राहणं. तर सुमित भाऊंचा साखरपुडा, त्यामुळे त्यांना VIP protection आहे. एका साईडला मोहोळ, एका साईडला कोकणातले वाडेकर. आणि आता आम्ही आलो, गाड्या बिड्या थांबवलेलं दाखव ना. VIP राहणं.
काचा बिचा पडशाल का बसा.
ए दरवाजा उघड, दरवाजा उघड, दरवाजा उघड, दरवाजा उघड. आम्ही आमचं ठरवलं. थांब. सुमित भाऊचा ब्लेझर आहे. आमच्या बरोबर चड्डीत फिरणारा माणूस आज आम्हाला ब्लेझर मध्ये दिसेल. कुठं आहे तो सुमित? थांब थांब, सगळं सांगतो तुला पद्धत. ब्लॉग चालू आहे, असं येडचाळी करू नकोस. तर आता सुमित शेटची ट्रायल चालू आहे.
बाटल्या आहे पाणी
हा साऊथचा विलन वाटतोय मला. सुरुवातीला चांगला असतो, नंतर मध्येच वाईट होतो. साऊथचा विलन. सुमित सर बघू तुमचा लुक. सुमित सर बघा इकडं.
हो हो नाद.
नादा पाहिजे सगळं बाहेर. काही वहिनी ना व्हिडिओ. नवरदेव तयार आहे. आमच्याबरोबर चड्डीत फिरणारा माणूस आज आमच्याबरोबर कोटात आहे.
हा, दुसऱ्या दिवशी आज एक दिवस सकाळी केला ना तर संध्याकाळपर्यंत येतं शक्यतो.
थाटात आहे पण कोटात आहे.
याचं तर काय भलतंच चालू असतं बाबा.
रिअल बिझनेस. मी सुमित भाऊची शॉपिंग करून खूप दमलोय. सुमित भाऊ काय खर्च करतोय का? आ आ आ <laughs> तर त्या बघू आता. आणि हे सचिन सौरभचे पाहुणे.
हे मनीषा वहिनीचे भाऊ आहेत. ते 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 मनीषा वहिनींचे भाऊ.
ते गेले ते.
<laughs> नेपाळी मनीषा वहिनी त्यांचे नेपाळी भाऊ होते. काय सांगावं का नाही असं सांगितलं की अशी चढा. तर आता सुमितच्या जोधपुरीवरती मोजडी बघायला, मी चप्पलच म्हणणार होतो, मोजडी बघायला आलो. सुमितकडे दाखव.
होय.
आज आहे 7 तारीख आणि आज आहे सुमित शेठचा साखरपुडा. <laughs> सुमित शेठची स्माईल बघा, पळतोय लांब लांब. आता आम्ही गाडी सजवतोय. सचिन शेठ, ऋतिक दादा पवार पण आहेत आज. आणि या साईडला आमच्या ग्रुपचे जाधव आहे. तर आता गाडी कशी सजवते बघू. गाडी सजवायला खास AS इलेक्ट्रिकलचा माणूस आलेला आहे, सचिन दादा वाडेकर. मोठी माणसं बसलेत.
वायफाय बंद आहे का? लाईट आता कशी आली ना?
हा काकाचा पुतण्या नुसता रडतोय, नुसता रडतोय.
आता चालू होईल 5 मिनिटांनी. आंघोळ नाही केली तोंडाला.
काकाच्या साखरपुड्याला या म्हणा.
हा बोल की.
बरोबर आहे, काय करतोय नीट तर तिकडं आलं.
तर बऱ्यापैकी RB boys इथं आलेले आहेत आणि स्वतः यश दादा जावळे पण आलेत. यश यश यशला थोडासा यश दादा पण आलेले आहेत, सौरभ सर पण आलेले आहेत. फक्त निरंजनची कमतरता आहे, बाकी सगळे आहेत.
काढायचे बांधायला. चुनरी नाही काढायची.
अरे हे काढायचे रे.
आम्ही एक ओढणी लावली होती आणि आता ती ओढणी काढून अण्णा म्हणला होता की ती मागातली ओढणी आहे, पण ती त्या मागातल्या क्वालिटीची वाटत नव्हती आम्हाला, त्यामुळे ती काढली आम्ही आणि ही लावली. आता अण्णा ती ओढणी गणपतीच्या डेकोरेशनला वापरणार,
राजूच्या गाडीला वापरणार.
राजूच्या गाडीला वापरणार, राजूच्या बैलगाडीला वापरणार. असं येऊ का? असं येऊ का?
अण्णाला शिकवलं.
अण्णा तू इथं थांब आता, अण्णा पण दिसला पाहिजे अँगल.
अण्णा दिसणार ना सगळे दिसणार.
तर माझ्या प्रिय मैत्रिणीने मला पुष्पगुच्छ दिलेला आहे. अण्णाला आमच्या आज असंच करायचं, त्याची प्रॅक्टिस देतोय आम्ही अण्णाला. अण्णा एकदा तू कर. अण्णा, अण्णा एकदा, एकदा. अण्णा एकदा, अण्णा, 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 अण्णा 2 मिनिटासाठी वहिनी होतो मी अण्णा.
हे जे तुम्हाला समोर सुंदर डेकोरेशन दिसतंय हे खाली, तर ते भाईंची कलाकृती आहे आणि त्याबद्दल भाईंना RB बॉईजकडनं सलाम. उरलेली फुलं तिथं लावा रे. बघू या कोपऱ्यात, या कोपऱ्यात, या कोपऱ्यात लाव, या कोपऱ्यात.
इथं बघ आलं की मग आता हे बस जा का आलता इथं. गोष्टी आलं नाही करायचे जा.
सचिन तू काम कर, पोरांना सजेशन देतोय रे तू इकडे.
नाही का नाही
तर डेकोरेशनचे ओनर माननीय सचिन अण्णा, तुमचं काय मत आहे याच्यावर?
चाललंय भरपूर कष्ट.
आमच्या इथे सर्व प्रकारच्या गाड्यांना स्वस्तात मस्त डेकोरेशन करून भेटेल. तुला काय बोलायचे? वो लाजी है, वो अभी लाजी है.
काय परत बोनेट का? हा खालचा लावायचा.
मस्त मस्त. सचिनची जी कसर चालली म्हणजे ती मेहनत जी घेतोय सचिन, ते बघून आज मला आनंद, माझा आनंद गगनात मावत नाहीये.
आधी पसरून घ्या ना आधी वरती.
तर आत्ता आपल्यासोबत आहेत हे जे सर्व 3 गाड्यांचं डेकोरेशन केलं, तर ते ज्यांनी डेकोरेशन केलं ते स्वतः सचिन दादा वाडेकर आपल्यासोबत आहेत. ह्या क्षेत्रात ते कसे आले आणि इथे येण्यासाठी त्यांनी काय काय नाही केलं ते आता सांगणार आहेत.
काय नाही.
काहीतरी केलंय ना त्यांनी, थांबा ना. तर सर बोला.
नमस्कार, माझं नाव सचिन संजय वाडेकर.
सर माईक येते सर. हां हां हां, धरा तुमच्या हातात धरा सर.
सॉरी. तर झाला विषय असा की मौनेश शेठ हे एक दिवस थोडं ठेवतो.
माईक माईक थोडा जवळ पकडा. माईक धरतो आम्ही सर, धरतो.
मौनेश शेठ आणि सोन्या शेठ हे जरा त्यांच्या आयटम सजवायला आले होते, पण त्यांना कोण मग व्यक्ती मिळाला नाही.
नाही, माईक जवळ पकडा ना थोडासा.
मग आता विचार करूया आपणच की प्रयत्न करूया.
आपण पुढाकार घेतला पाहिजे.
तर मग मी आणि आमचे अजिंक्य सर हे पण आहेत असे ते <laughs> असं काही नाही, सगळ्या गोष्टी आहेत आमच्यासोबत.
नमस्कार सर, नमस्कार नमस्कार. आम्ही लांबून आहे, पडद्यामागचे कलाकार.
मग ते सगळं केलं आम्ही.
सर माईक थोडासा जवळ पकडा. तर माईक खेळायला नाही दिला तुम्हाला.
माईक ब्रँडेड आहे, जवळ पकडायला नाही लागत.
जवळ पकडा, बोलू दे बोलू दे, लांब पकडलं.
तर मग असं प्रयत्न करूया बघूया. मग आम्ही पहिल्यांदा सुरुवात केली, हार्टपासून सुरुवात केली. आपला तुटलाय पण तरी पण हार्टपासून सुरुवात केली.
सो हार्ड.
मग हार्टपासून सुरुवात केल्यावर मग हार्ट बरोबर बसला. अरे वा, मग आता काय, मग काय करायचं?
अरे वा, खोटं नाही बोलणार. आजपर्यंत चौथी गाडी.
ही आता माझी सातवी गाडी.
खोट खोट बोलायचं नाही, कॉपी करायची नाही.
सातवी भाऊ, त्या 2 2 4,
आठवी गाडी विसरतोय.
सॉरी हां आठवी. एक टू व्हीलर सजवली होती मी, तर विसरलं नाही, विसरलं.
दसऱ्याला दसऱ्याला
हां जीटी सजवली होती, जीटी. मी थोड्या गोष्टी केल्या, मी सगळ्या गोष्टी म्हणजे कष्ट खूप भरपूर केले, इलेक्ट्रिकल क्षेत्रात केला, सगळ्या गोष्टी केल्या.
दिसतंय ते आम्हाला, दिसतंय दिसतंय.
हा नालायक माणूस आहे, याला गप्पा बसवा, ह्याला हाकलून द्या इथून. हे काय बोलतो असं?
नाही रे, थोडंसं उलट फिरून कष्ट दाखव.
ठीक आहे, एवढं बोलतो थांबत. असल्या नालायक माणसामुळे काय सुचत नाही मला हे.
परत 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 एकदा आयुष्यात सचिन भाऊंनी नेहमी मागचा रस्ता पकडला, कधीच ते पुढच्या दारात गेले नाही.
नाही नाही, पुढचंच पकडलं.
का तर कोणी बघितलं तर कुठेतरी घेऊन जातील, वेळ वाया जाईल. मागच्या दारानंच त्यांनी प्रवेश केला, तर त्याबद्दल त्यांचे आभार.
तर आता सगळे आवरून आलेले आहेत आणि सुमित भाऊंची आवरावरी चालू आहे अजून.
तर काढायचं जेव का?
गाड्या बघू शकता. तर सुमित भाऊ पण तयार होऊन बाहेर आलेत.
आर्यन.
आता इथून आपल्याला कार्यालयाच्या दिशेने निघायचंय. गाणा भाऊ, ब्लॉगला लाईक कर, शेअर कर, सबस्क्राईब कर आणि असाच येत राहा आधीमध्ये. मनाला फोन नाही केला का? तर तुम्हाला जो सुंदर समोर बुके दिसतोय तो बुके आमची बहीण अपर्णाताई हिने बनवला आहे. जर कुणाला बुके पाहिजे नसेल कुठल्याही फंक्शनला किंवा आपल्या बायकोला, मैत्रिणीला, गर्लफ्रेंडला गिफ्ट देण्यासाठी तर DM करा. आम्ही जे काही डिस्क्रिप्शन असेल ती मेन्शन करू, तर अवश्य भेट द्या. बुकेचं जे पेज आहे तेही आम्ही टाकू. तर आता आम्ही सगळे निघालोय. हा बुके खास सुमितने वहिनींसाठी बनवून घेतलाय. त्याच्या आत 1.5 लाख रुपये आहेत. 1.5 लाख कोणाला सांगू नका हो का, तुम्हाला दिसत असतील
1.5 लाख रुपयाचं बुके.
ते पुढं दाखवूच आम्ही तुम्हाला.
1.5 लाख रुपये, दीड का 1,70,000 पूर्ण 20 ला 20,000 तू हे करतोय.
आणि ही तयार झालेली आहे थार. बघून थार वहिनी होणार गार. जमतय जमतय.
तर आता व्हिडिओसाठी तयारी चालू आहे. मनोज भाऊ आला व्हिडिओ काढाय.
जा आतमध्ये. Ready, 1 2 3 start. ये स्माईल कर, दरवाजा उघड. गाडीत बसा, कोण आहे चालवणार?
सचिन, सचिन गाडी घे.
चिन्ह घेतो का? चिन्ह. गाडी निघाली.
तर आता आम्ही निघालो इथनं.
दुकान कुठे आहे इथं?
दुकानात दुकानात थांब थांब भाऊ.
या इथं आवाज काय, चल.
आता सगळी निघाल्यात, पुढं गाड्या आहेत सगळ्या. आणि त्या गाडीत आम्ही 5 जण आहे. मागं सौरभ शेठ, निरंजन, अजून कोण कोण आहेत, गणेश शेठ पण आहेत आज आमच्यासोबत. तर चला. आणि आजचे हेवी ड्रायव्हर माने काका आहेत. हा कसं वर केलंय. हा ताप्या मागे चला, ताप्या मागे चला.
Drone shot, drone shot.
Short short.
चालू कसं करत
तर मध्ये आमचा तापा तुटला होता, तर पुन्हा एकदा तापाची लेवल लावलेली आहे आणि मागं आमच्या जी वॅगनर आहे, तुम्हाला दिसतच असेल जी वॅगनर खूप खर्च करून मागवलेले आहे.
दिसते का तुम्हाला? आमचे हे चिने शेट.
आणि ह्या चिन्या डेकोरेशनची वाट लावली आहे इलेक्ट्रिकलच्या, मुस्काडला पाहिजे त्याला.
तिकडून दाखव बाहेर. चिनू
दाजींनी अख्खा तापा फेल केला. दाजी ऐकलं ऐकलं, दाजींनी ऐकलं,
राज म्हणतात चला तुम्ही चला.
दाजींनी सगळं म्हणजे ताफ्याचा कापा करून टाकला, आखी लिंक तोडली. सॉरी हा, एसी म्हणजे IT park मधली माणसं आहेत दोन, आणि तुम्ही एसी लावत नाही असं कसं होतंय? निरंजनला एसी शिवाय काही जमत नाही, एसी शिवाय तर कुठं जात नाही.
अरे ड्रोन आहे त्यामुळेच लाईन जायचं होतं.
तर ठीक आहे, गडबडीत होतंय हे सगळं.
होतं म्हणजे कसं होतं?
एसी इलेक्ट्रिकल या गोष्टीची काळजी घे. नाही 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 नाही
पुढच्या ट्रेलर नीट करू.
आता आमचा भावी
एवढे पैसे दिले तेवढे. अरे कॅमेरा एवढे पैसे दिले, कशाला दिले? अरे तिला काय, त्याला काय काय ठेवलं रसमलाई खायला बोलायचं काय?
अरे भाऊ जाऊ दे,
तर ग्रुपमध्ये थांबा थांबा, चिल चिल.
पैसे दिलेत ना पण. पैसे कशाला दिले? हो, ते पण
ग्रुपमध्ये आतापर्यंत कोणाचं लग्न झालं नव्हतं, पण पहिला नारळ सुमित भाऊंनी फोडलेला आहे साखरपुड्याचा.
आणि त्यांच्या
आता पुढचा नंबर कोण लावतोय याची उत्सुकता आहे सगळ्यांना. शक्यतो सौरभ श्री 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 सौरभ भाऊ मोहोळ यांचा लवकरच नंबर लागेल.
जे काय मी कॅमेरामॅनला बोललो असेल क्षमस्व,
क्षमस्व.
कॅमेरामॅन माझ्या आणि अजिंक्यच्या लग्नाला तेवढे पैसे कमी करा.
हो, ही आमची नम्र विनंती आहे तुम्हाला.
जे काय बोललो असेल सॉरी.
तर चला आपण आता पुढे जाऊ. पुढे वहिनी सुमितची आतुरतेने वाट बघत आहेत.
पोहोचली कोणी?
आणि फेमस ब्लॉगर श्री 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 श्री, अहो पोलीस पण वा, पवारांचं ह्यालाच म्हणायचं पवारांची कलाकृती. सत्ता पोलीस आले पवारांच्या लग्नाला.
सावधान डायल
जी वॅगनर. चला चला, एवढं आमच्याकडे आवडीन तुम्ही बघू नका.
कुठून आता?
खाली खाली.
इकडून लेफ्ट
हा.
अरे तरंग तरंग झालं.
तरंग तरंग.
नवरदेवाचा साधा सरळ भाऊ बघा, नवरदेवाचा भाऊ अमित भाऊ या. खाली खाली माने.
इकडे होतं ना या साईडला.
ए, खालीच आहे. घेतलं, ताकद घे, ताकद घे. तर डेकोरेशन बघून घ्या पवारांचं. नवरदेव आमचा अजून गाडीतच आहे. शिना काय रे, हा नवरदेवाचा मावस भाऊ, लय साधा माणूस, लय साधा.
सगळे मित्र परिवार आता थांबलाय.
दादा ओढ.
दादाचे ओट तोडू का मी?
बस का?
ए अरे सुमित, गप्प ना तू काय त्या मायला मला तो काय कळणच झालंय.
स्माइल ठेवा दादा कंटिन्यू.
अरे भाई ए म्हणे जाऊ दे, तुम्ही काढूच नका. तर अण्णाचा फोटोशूट चालू आहे आता. अण्णाच्या तोंडावरची स्माईल उडालेली आहे. आणि हे आमचे जाधव भाई, हा तापा खरं तर भाईंचाच आहे.
बंदूक दाखवू नको, बंदूक दाखवू नको.
ए बंदूक बंदूक नको नको, पब्लिक पळून जाईल, पब्लिक पळून जाईल. आणि हा निरंजन आदित्य वहिनीसाठी हे बुके घेऊन चाललाय.
कोणत्या वहिनीसाठी?
चुकलं का काय? तर
साखरपुडा तुम्हाला काय वाटतं, काय म्हणायचं यावर?
हे सुमित भाऊंचं डेकोरेशन. आम्हाला जरा झूम करतो, झूम it zoom it zoom it. सगळं डेकोरेशन झालं. हे पब्लिक बसलं इथं आता.
तर अजिंक्य शेट यांचा बड्डे होतोय, त्यामुळे त्यांच्यासोबत मी एक चांगला फोटो काढणार आहे. आणि त्यांचं लग्न पण होईलच पुढच्या वर्षी, होईल ना?
ते काळ वेळ आणि नियती ठरवेल, पण आम्ही प्रयत्न करू नक्कीच लग्न करण्याचा.
नाही नाही, ते आम्ही घडून आणणार. प्रयत्न नाही, ते आम्ही घडून आणणार. काय करायचं? एक वेळ मुंबई पण जवळ आहे, सातारा पण
लग्न आमचे लाडके बंधू सचिन वाडेकर यांचंही लवकरच लग्न होईल.
आधी करिअर मग लग्न.
तुला यायला लावलं का आम्ही मध्ये? बीच में आता है हा? भाई आया तो तू आता है. ह्या देख, ह्या देख. तर हे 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 दोन कपल आहेत आमच्या ग्रुपमधले, IT क्षेत्रातील दिग्गज कपल. हात कुठे त्याचा? हा मागे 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 घाबरलो ना.
लग्नात आलं तरी मोबाईल सुटत नाही. ही लाडकी बाची सुमितची.
There you R.
ए केस होत नुसतं ते निघायला लागले. हे इकडे
तर वहिनींना बघण्यासाठी खूप एक्सायटेड आहे सुमित. त्या कोपऱ्यावरनं वहिनींना बघण्यासाठी ह्या कोपऱ्यावर आलाय.
आणि कसं बघतोय बघा ना, याची स्माईल बघा, स्माईल.
खास वहिनींना बघण्यासाठी त्या कोपऱ्यावरनं ह्या कोपऱ्यावर आलाय.
बघू दे.
आणि ह्या समोर ज्या दिसतात त्या वहिनीत. जुमिट जुमिट जुमिट.
बाळा तिकडं पोझिशन बघ बाळा. हा, आणि तू कसं देतोय ते एक बघ जरा. माझे नाक कापतोयस तू पूर्ण.
ए कुत्र्यांना हो बाजूला.
तू नीट कर, नीट उभं, नीट ठेवते.
ते जोडीने फोटो काढायचे आहेत. ए भाऊला मागं का ठेवला आमच्या? भाऊ पुढं वा.
खुर्ची आणू भाऊ. तिकडे पाणीपुरीची गर्दी बघा.
वहिनी सुमितला पण घ्या फोटोला, सोडू नका. आता बांधून ठेवा गाड्याला.
लय चाबरा बोलतोय हा. त्याला 20 लाख रुपये.
बहुत बोल रहा है तू कटाले.
आहेत कुठं भेटाले?
जावा जावा sir. Sumit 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 photo photo Sumit photo.
हा येतोय येतोय.
आत्ता कुठं हसायला लागलाय माणूस आमचा.
हा ना
आईला मागापासून हसत नव्हता म्हणे. आता हसतोय का?
म्हणे स्माईल येते का?
आता हसतोय, आता हसतोय, आता हसतोय.
ग्रुपमध्ये लग्न ठरलेला व्यक्ती आणि बिना लग्नाची सगळी इकडे थांबलेत बिनकाम. सचिन दादा आणि वहिनीला समजून सांगत होता, तोंडा हाकलून दिलाय. किती छान छान सगळी कामं किती छान करतो ना सचिन.
लवकर यायचं सोडून.
कभी कभी लगता है तू हमारे नौकर हो, दोस्त हो या सारथी.
वो हेल्पर है, एक दिन तुम्हारे लात मार के गायब हो जाएगा.
गणपते नमः. प्रार्थना पूर्वकं नमस्करोमि. पळीभर पाणी टाकून सोडा बाबा. हा गणपती प्रियतां नमः. निर्विघ्नमस्तु. जमिनीला हात लावाय समुद्रवसने देवी विष्णुपत्नी नमः.
नवरदेव मुलगा चिरंजीव सुमित विनंती करतो. परिवाराच्या विनंतीला मानून साखरपुडा समारंभाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं चव्हाण परिवाराच्या वतीनं आपल्या ठिकाणी अतिशय आदरपूर्वक सन्मान या ठिकाणी केला जातोय.
दिसतात रे, तू लोड नको घेऊ, सगळ्या दिसतात, टेन्शन नको घेऊ.
आजच्या कार्यक्रमाच्या मान्यबिंदू पवार परिवारातील वरराजा चिरंजीव सुमित यांच्या ठिकाणी व्यासपीठावरती आगमन झालेले. नवरदेव मुलाला चव्हाण परिवाराच्या वतीनं अतिशय आदरपूर्वक या ठिकाणी नवरदेव मुलाचा सन्मान या ठिकाणी या मंगलमय व्यासपीठावरती होतोय.
तर शेवटी भाऊचा साखरपुडा संपन्न होत आहे.
हा सन्मान करण्यासाठी या ठिकाणी पुणे जिल्हा मुळशी हायवे तालुक्याचे कार्यसम्राट आमदार आदरणीय शंकरभाऊ मांडेकर यांचे बंधू आदरणीय बाळासाहेबजी मांडेकर त्यांना विनंती करतो आपण या ठिकाणी नवरदेव मुलाला सन्मानित करावं.
बरंचसं पब्लिक बसलंय.
त्यानंतर या ठिकाणी राष्ट्रवादी काँग्रेसचे नेते
आला नवरदेव नवरदेव मांडवाच्या द्वारी. आता भाऊच्या डोक्यावर टोपी चढलेली आहे आणि शेवटी आमच्या ग्रुपमध्ये भाऊन पहिला नारळ फोडून सुरुवात केलेली आहे.
तंटामुक्तीचे माजी अध्यक्ष, राष्ट्रवादी काँग्रेसचे सन्माननीय उपाध्यक्ष आणि तेलुगू विविध कारागीर सोसायटीचे विद्यमान संचालक आदरणीय भामदेव सप्पा आपण विनंती करतो आप्पा आपण या ठिकाणी नवरदेव मुलाला या ठिकाणी उपस्थित राहायचे.
भाऊला कपडे वपडे भेटलेले आहेत.
हार पण घातलाय.
तर सुमित भाऊंची सुपारी फुटते, म्हणजे साखरपुड्याची. वाचकी काय दुबईला नेतो का अजून काय नेतो? वहिनींचे मामा आणि सुमितचे मामा सुपारी फोडतात.
सुपारी फुटलेली आहे. सर्वांनी जेवणाचा
सुमित सुमित सुपारी फुटली, सुपारी फुटली, सुपारी फुटली.
विनंतीला बांधवण्या साखरपुडा समारंभाच्या कार्यक्रमाच्या निमित्तानं आपण सर्वजण या ठिकाणी उपस्थित आहात. आपण सर्वांच्या उपस्थितीमध्ये हा साखरपुडा समारंभ अतिशय मंगलमय वातावरणात संपन्न झालेला आहे.
वहिनी खुश आहे, वहिनी खुश आहे.
विनंती करतो, जेवण केल्याशिवाय कोणीही जाऊ नये.
वहिनी खुश आहे. वहिनींना लवकरच मदतीला सहकारी.
या ठिकाणी जेवणाच्या हॉलमध्ये करण्यात आलेली आहे. नम्रतेची विनंती आहे आणि सर्व मान्यवरांना विनंती करतो की जेवण केल्याशिवाय आपण कोणीही
आगमन झालेलं आहे.
तर पूर्ण साई प्रतिष्ठानची गँग आली आमची.
चव्हाण परिवाराच्या विनंतीला मानून साहेब आपण या ठिकाणी उपस्थित झाले असे आदरपूर्वक मनापासून पवार परिवाराच्या वतीनं, चव्हाण परिवाराच्या वतीनं आदरणीय फणसे साहेबांचं या ठिकाणी मनपूर्वक हार्दिक स्वागत.
सुमितला कॉंग्रॅच्युलेशन करायला आलेत सगळी. बुके मधला गेला बाहेर.
अरे त्या पुष्पगुच्छ मधला तो काय ते ठेवले, ते पुष्पगुच्छ मधलं ते बाहेर काढा तुम्ही.
अध्यक्ष अध्यक्ष अध्यक्ष, धन्यवाद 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 धन्यवाद, धन्यवाद.
असं काय करताय तुम्ही?
सन्माननीय फणसेराव साहेबांचा या ठिकाणी या कार्यक्रमाच्या निमित्तानं लग्नामध्ये माझ्या अध्यक्ष आदरणीय राष्ट्रवादी काँग्रेसमध्ये पांडू.
तर वहिनींच्या आवडीने सुमितला स्पेशल ब्लेझर घेतलंय. तर हेच ब्लेझर आहे ते. इकडून दाखव, इकडून दाखव.
पॅन कुठे?
कोरीव नक्षी काम आहे याच्यावर.
त्याच्या आत असेल काय?
येत आहे तुझ्यापाशी. एकमेकांना बघा, स्माईल, हसा. थांब, एकमेकांना बघा ना, एकमेकांना. थांबा एक मिनिट. ताईकडे बघ, ताईकडे बघ. एक्सप्रेशन
घाबरू नको, घाबरू नको, स्ट्रेस घेऊ नको.
वेट वेट, मध्ये नका जाऊ, मध्ये नका जाऊ. दाखव इथं स्माईल.
बघा जरा मोबाईल.
या कॅमेऱ्यात पैसे इकडे.
तर आता खूप वेळानंतर ज्या क्षणाची वाट बघत होतो तो क्षण आलाय. सगळी जेवायला बसलोय. सुमित भाऊ आणि वहिनी समोरच जेवायला बसलेत. हे धुवू का? तर सुमित भाऊचा हात धुवायचा कार्यक्रम चालू आहे. थांबा, ब्लॉगर आहे.
वर बिसलेरी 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 आहे.
बिस्लेरी ना हात धुतलाय,
विचार करा.
ती पण टाटाची बिस्लेरी. नाही नाही, यांनी डुप्लिकेट घेतली.
वेगळी सर, वेगळी.
Mineral water.
ठीक आहे, ते ब्लॉग मध्ये नका सांगू.
सिल्वा सिल्वा सिल्वाची.
टाटाच आहे ते, टाटाच आहे. टिश्यू पण आहे. वा,
टिश्यू पेपर सर बघा.
काय सर
सर आता 30 पोर आहेत, 30चा विषय 30 जण आहे सर, नाही का?
किती द्यायची? किती म्हणताय?
30 पोर आहे सर.
म्हणताय किती काय?
सर्वांना यार. हे बी बरोबर.
थांबता एकदा परत घेते.
अभिषेक बस की.
फक्त दारा, फक्त दारा.
फोटो द्या प्रत्येकाला.
फोटो घ्या ना एक काहीतरी चारा.
समोर पाहिजे दोघांनी आता.
तर आता खूप दमलोय आम्ही. बऱ्यापैकी सगळं झालं, जेवण बिवण झालं. भाऊचा साखरपुडा व्यवस्थित पार पडला आणि जे जे अपेक्षित नव्हतं ते सगळं भाऊंनी केलंय. अंगठी दिली म्हणजे गुडघ्यावर बसून, अजून काय बुफे दिला, हां सगळं झालंय आता.
iPhone 17 Pro दिला.
आणि भाऊचा आता फायनल फोटोशूट चालू आहे. तुम्हाला दिसणार नाही, थोडंसं लांब आहे, वैतागलोय त्यामुळं. तर इथं फोटोशूट चालू आहे. फोटोशूट झालं की आम्ही घरी निघणार आहे. तर या ब्लॉगचा आपण इथंच शेवट करू. भेटू पुन्हा एका नवीन ब्लॉगमध्ये. चॅनलला सबस्क्राईब करा, व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि कमेंट करा.
कमेंट करायला विसरू नका.
तर बाय.
धन्यवाद.
आणि ते फिरवलं फिरवलं म्हणजे दिसतं का सेल्फी मध्ये? ओके. किती लांबले आणि ह्याची मेमरी कार्ड कसं आणि मोबाईल मध्ये कसं घ्यायचं?